तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूस परिसरात मुसळधार पाऊस, आठवडी बाजाराची दैना, भाजीपालाच गेला वाहून. आज सकाळपासून पलूस तालुक्यात ढगाळ वातावरण होतं. तापमानाचा पारा वाढत होता. दुपारनंतर अचानक वातावरण बदलले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. पलूस परिसरासह तालुक्यात दुपारनंतर वळिवाच्या मुसळधार पावसाने हजेरी लावली. ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र दैना झाली. त्यामुळे आठवडी बाजारामध्ये तसेच कामासाठी घराबाहेर पडलेल्या नागरिकांचा खोळंबा झाला. मुसळधार पावसामुळे शहरातील काही भागात पाणी देखील साठलं होतं. हवामान खात्याने शहर आणि परिसरात मंगळवारी पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केला होता. मंगळवारी सकाळी काही काळ ढगाळ वातावरण होतं. दुपारनंतर पावसाला सुरुवात झाली. परिसरात पावसाने जोरदार थैमान घातलं. अचानक आलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं. बाजारात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची मुसळधार पावसामुळे चांगलीच धांदल उडाली. पावसामुळे आठवडी बाजारामध्ये चांगलीच तारांबळ उडाली. बाजारात अनेक ठिकाणी पाणी वाहत होतं. या वाहत्या पाण्यातून सर्व भाजीपाला वाहतानाचे विदारक दृश्य दिसले, तर विक्रेतेही भिजून गारठून गेल्याचं चित्र होतं. तर मुसळधार पावसाने भाजीपाला भिजत असल्याने व्यापारी चिंतेत दिसले. अनेक व्यापाऱ्यांना पावसाने माल खराब झाल्यामुळे, वाहून गेल्यामुळे नुकसान झालं आहे. पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी.